केळी येथील ग्रामसेवक बदलण्याची मागणी, बीडीओच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन. औंढा नागनाथ तालुक्यातील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक बदलण्यासाठी ग्रामस्थांनी शिवसेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली जटे यांच्या नेतृत्वाखाली गटविकास अधिकाऱ्याच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करून गटविकास अधिकारी गोपाळ कल्हारे यांना निवेदन सादर केले. केळी येथील ग्रामस्थांनी नमूद केले आहे की केळी ग्रामपंचायत ग्रामसेवक हे कधी गावात येत नाहीत, फोन केला तर उचलत नाहीत, उद्धट भाषा वापरतात. त्यांनी गावात कधीही ग्रामसभा घेतली नाही. याबाबत त्यांना विचारणी केली असता ते उत्तर देतात, तुम्हाला माझ्या विरोधात कुठे तक्रार करायची तेथे करा, मी कोणालाही भीत नाही, तुम्ही माझी बदली करून दाखवा असे बोलले जात आहे. मी तुम्हाला 5 लाख रुपये बक्षीस देतो अशी उद्धट भाषा ते ग्रामस्थांना वापरतात. त्यामुळे गटविकास अधिकारी पंचायत समिती औंढा नागनाथ यांनी अशा बेजबाबदार ग्रामसेवकाची तात्काळ बदली करून त्या ठिकाणी दुसऱ्या ग्रामसेवकाची नेमणूक करावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदरील निवेदनावर शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर झटे, श्रीराम जाधव, विलास राठोड, विठ्ठल जाधव, राजकुमार राठोड, सुधाकर मुंडे यांच्यासह ग्रामस्थांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत व ठिय्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ बसले आहेत.